नॅप फाउंडेशनच्या वतीने 9 जून रोजी ठाण्यात स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले आहे. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पालिवाल समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचा तसेच युवा उद्योजकांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती नॅप फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा निकिता पालिवाल यांनी दिली आहे. महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. नॅप फाउंडेशनचं 9 जून रोजी ठाण्यामध्ये स्नेहसंमेलन होणार आहे आणि ह्या स्नेहसंमेलनामध्ये पालिवाल समाजातील जे ज्येष्ठ व्यक्ती आणि युवा उद्योजक आहेत त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. माझ्यासोबत आता नॅप फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. मॅडम, तुमचं सुरुवातीला महाराष्ट्र 24 तासच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन आणि आता तुम्ही जे स्नेहसंमेलन ठाण्यामध्ये करणार त्याबद्दल सांगा.
मी निकिता आलोक पालिवाल. ठाण्यामध्ये 9 जूनला आम्ही अखिल भारतीय पालिवाल समाजाचं स्नेहसंमेलन करणार आहे. त्याच्यात जे पूर्ण भारतातून जे पालिवाल समाज येणार येणार आहे, त्यांचं मिलन सोबत आम्ही एक प्रॉडक्ट लॉन्च करतोय, मेड इन भारत, 100% आपले जडीबुटीपासून बनलेले प्रॉडक्ट. आणि त्याच्यात आम्ही आठ प्रदेशच्या युवांना सन्मानित पण करणार आहेत आणि एक सन्मान आम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिक जे पालिवाल समाजाचे आहेत त्यांना देणार आहे. पहिले तर आम्ही हे पालिवाल समाजासाठी करणार, पण प्रत्येक वर्षी आम्ही हा अवॉर्ड करणार आहे जे बाकी समाजासाठी पण, ज्यांनी आपलं उद्योग स्वतः चालू केलं. दुसरा हा उद्योग आणि हे करण्याचा हा मेन हेतू हे पण आहे की माझ्या फाउंडेशनचं मेन उद्देश आहे रोजगार, व्होकल टू लोकल. कारण आपण सरकारवर अवलंबून राहण्यापेक्षा आपण पण काही करू शकतो. आणि पुष्कळ भगिनी अशा आहेत ज्या घरी बसून असतात, पण त्यांना काम नाही मिळत. तर आम्ही ह्या प्रॉडक्टचं त्यांना 30-40% डिस्काउंटमध्ये घरी देणार आणि त्यापासून त्यांनी कमाई करायची. जसं आम्ही जीवन संधानचे मालक त्यांच्याशी पण बोलले, माझ्या मेड आहेत, एक दोन अनाथ आश्रम, सलोन, तर ह्या लेडीजना आम्ही प्रोत्साहन देणार. आणि याबरोबरच जे काही युवा आहेत ज्यांना काम नाही मिळत, दोन लोक असे होते ज्यांनी आत्महत्या केली, तर अशी वेळ येऊ नये त्यांना कामासाठी, तर त्यांना आम्ही प्रोत्साहन देणार आहे. आणि
मॅडम, नॅप फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जो आता स्नेहसंमेलन भरणार आहे त्याचा मागचा उद्देश काय आहे?
स्नेहसंमेलनचा मागचा उद्देश असा आहे की माझा पालिवाल जो समाज आहे तो खूप मोठा आहे आणि माझ्या समाजापासून मी खूप काही शिकले आहे. आणि या समाजाने, माझी आई नव्हती पण समाजानेच मला खूप मान दिला आहे सासरच्या लोकांपासूनच. तर मी समाजाचा आणि घरच्या लोकांचा आशीर्वाद घेते आणि माझ्या समाजामध्ये पण खूप बाया अशा आहेत की ज्या चांगल्या घरी बसून असतात, तर त्यांना पण रोजगार मिळावा आणि पूर्ण भारतभर कळावं की आम्ही काही करू शकतोय. तर जशी एक लेडीज कमवते तर तिला एक हिंमत येते की मी काही करू शकते. हा उद्देश आहे आमचा.
ठाणेकरांना तुम्ही काय आवाहन कराल आता?
ठाणेकरांना हा आवाहन करते की तुमच्या इथे आम्ही छोटासा उद्योग करताय आणि मला माहिती आहे की ठाणेकर खूप सपोर्ट करतात. जसे छोट्याशा बोलल्यावर आज तुम्ही पण आलात, तर तसे ठाणेकर येणार आणि ते मला सहाय्य करणार. जसं सलून चालू केलं तर त्या लोकांनी खूप पाठिंबा दिलाय. तर ठाणेकरांना विनंती करते की तुमच्याच इथे राहते आणि तुमच्याच सोबत राहणार आहे, तर तुम्ही यावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा.
या होत्या नॅप फाउंडेशनच्या अध्यक्षा. यांनी असं आवाहन केलं आहे की 9 तारखेला जे स्नेहसंमेलन होणार आहे त्यात जास्तीत जास्त ठाणेकरांनी सहभागी व्हावं आणि ते कालांतराने ठाणेकरांना रोजगार सुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहे. तर माझं असं महाराष्ट्र 24 तासच्या माध्यमातून आवाहन आहे की या स्नेहसंमेलनात 9 तारखेला जे स्नेहसंमेलन होणार आहे त्यात ठाणेकरांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावे. धन्यवाद.